नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, कालच PUNE वनवृत्त वनरक्षक यांचा अंतिम निवड यादी म्हणजे फायनल रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन्स म्हणजे निवड झालेली आहे त्यांच्या सर्वांची नावं इथे या लिस्टमध्ये तुम्हाला मिळणार आहेतच. शिवाय प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्टवर असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांची सुद्धा नावं यामध्ये मिळतीलच. ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे किंवा ज्यांची नावं या निवड सूचीमध्ये आहेत त्यांना तर माझ्याकडून सर्वात आधी मनपूर्वक शुभेच्छा. शिवाय जे वेटिंगवर आहेत, जे प्रतीक्षा यादीमध्ये आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा, कारण अजूनही त्यांची स्पर्धा संपलेली नाही आहे. तर आपण यामध्ये बघूया कुठे किती जागा कोणत्या कॅटेगरीसाठी आणि स्पेशली महत्त्वाचं कट ऑफ कितीवर क्लोज झालं आहे, राईट ना. तो ओपनचा असो किंवा SCचा असो, SBC असो किंवा OBC, कुठल्याही कॅटेगरीचा कट ऑफ कुठपर्यंत गेला आहे, पुरुषांसाठी कट ऑफ काय आहे, महिलांसाठी कट ऑफ कुठपर्यंत आला आहे, एक्स सर्व्हिसमॅनसाठी कट ऑफ किती आलेला आहे, खेळाडू यांच्यासाठी कट ऑफ किती आलेला आहे, हा सर्व कट ऑफ यामध्ये बघूया, जेणेकरून आपल्याला अंदाज बांधता येईल की समोर 4 रिझल्ट डिक्लेअर होणे पुन्हा शिल्लक आहे. 4 रिझल्ट आणि चारही महत्त्वाचे रिझल्ट आहेत. नंबर 1, नागपूर वन वृत्ताचा रिझल्ट शिल्लक आहे, ज्यामध्ये खूप जास्त जागा होत्या. शिवाय कोल्हापूर यामध्ये पण जागांची संख्या जरा जास्त होती, त्यांचा पण रिझल्ट शिल्लक आहे. ठाणे यामध्ये पण वनरक्षकांसाठी जागा भरपूर होत्या, त्यांचा पण रिझल्ट शिल्लक आहे. आणि औरंगाबाद जिल्ह्याचा सुद्धा अंतिम निवड यादी येणे शिल्लक आहे. तर यामध्ये PUNE वनवृत्त विभागामध्ये वनरक्षकांचा जो निकाल लागला आहे त्याला आपण बघूया की कुठपर्यंत म्हणजे क्लोज झालेली आहे. बरं, त्यासाठी एक आधी महत्त्वाची सूचना इथे समजून घ्या बरं का. क्लॉज नंबर 7 मध्ये असं बोललं जात आहे की काल निकाल प्रदर्शित झालाय बरं का, की वनरक्षक हे वन विभागातील आघाडीचे वनरक्षक किंवा महत्वाला घेऊ उमेदवारांना 25 किलोमीटर, कुणाला, पुरुष उमेदवारांना 4 तासामध्ये पुरुष उमेदवारांना 25 किलोमीटर व महिला उमेदवारांना 16 किलोमीटर चालण्याची शारीरिक क्षमता चाचणी शिल्लक आहे बरं का. फिटनेस, त्याला फिटनेस टेस्ट म्हणतात, की सर्वात शेवटचा टप्पा हाच असतो. पुरुषांसाठी 4 तासात 25 किलोमीटर चाला, पडा, धावा, कसंही चला, त्यांना 4 तासामध्ये कंप्लीट करायचं असतं. आणि महिलांसाठी 16 किलोमीटर 4 तास हे शिल्लक आहे बरं का. आणि त्या अनुषंगाने प्रसिद्ध करण्यात येत असलेल्या निवड यादीमधील सर्व उमेदवारांची इथे कंसामध्ये बघा हायलाइट करून दिलेलं आहे, हायलाइट करून दिलंय की प्रतीक्षा यादीतील सर्व उमेदवार वगळून, म्हणजे प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांसाठी नाही आहे तर त्यांना वगळून शारीरिक क्षमता चाचणी दिनांक 23/2/2024 या दिवशी ठेवलेली आहे बरं का.
जिथे ज्यांची नावे येणार आहेत निवड यादीमध्ये त्या सर्वांना 23 तारखेला उपस्थित राहणे. कुठे कुठे तर सकाळी 5 वाजता, सकाळी 5 वाजता तडजोई टेकडी, पाचगाव, पर्वती, सहकारनगर, PUNE या पत्त्यावर मीन्स इथे त्यांना हजर राहणे. फिटनेस टेस्टसाठी बरं का, 25 किलोमीटर पुरुषांसाठी आणि 16 किलोमीटर महिला उमेदवारांसाठी, तर ही देणे बंधनकारक आहे बरं का, हे देणे बंधनकारक आहे. आणि जर हे देत नसतील तर समोरही त्यांनी असं लिहिलं आहे की पुरुष उमेदवारांना 25 किलोमीटर व महिला उमेदवारांना 16 किलोमीटर चालून किंवा धावून दोन्हीपैकी कशी जास्तीत जास्त 4 तासात पूर्ण करणे आवश्यक आहे. जे उमेदवार शारीरिक क्षमता चाचणी 4 तासाच्या आत पूर्ण करू शकणार नाही, लक्षात घ्या, 4 तासाच्या आत जर पूर्ण करू शकणार नाही ते भरती निवड प्रक्रियेतून बाद समजण्यात येईल. बरं, प्रत्येक व्हिडिओमध्ये तर हा क्लॉज मी तुम्हाला समजावून सांगतच असतो, त्यामुळे इथे वेळ जास्त वाया न घालवता आपण सरळ येऊया महत्वाच्या टप्प्यावर बरं का. महत्वाचा टप्पा म्हणजे काय की लिस्ट कुठपर्यंत क्लोज झाली आहे, लिस्ट कुठे क्लोज झालेली आहे त्याला आपल्याला बघायचं. चला निवड यादीवर येऊया सरळ. निवड यादीवर, निवड यादी सर्वात नंबर 1 अराखीव सर्वसाधारण म्हणजे ओपनची ही सर्वात पहिली लिस्ट आहे आणि ज्यामध्ये पदसंख्या 6 दिसते, 6 पोस्ट त्यामध्ये होत्या. तर कुठून कुठपर्यंत क्लोज झाले बघा, पदसंख्या आहे 6, कुणासाठी? अराखीव सर्वसाधारण ओपनसाठी. त्यामध्ये सर्वात नंबर 1 शुभम ज्ञानेश्वर कडू, शुभम ज्ञानेश्वर कडू जो ओबीसी मधून त्यांनी सर्वात जास्त गुण घेतले बरं का. समांतर आरक्षणाच्या अंतर्गत त्यांनी ओबीसी मधून सर्वात जास्त गुण घेतले आणि सर्वात जास्त गुण घेतले म्हणून त्याला ओपन मध्ये नंबर 1 स्थान मिळाले. त्याने 104 गुण लेखीमध्ये घेतले, 60 गुण त्याने धाव चाचणीमध्ये प्राप्त केले म्हणजे ग्राउंडवर त्याला टोटल झाले 164, म्हणजे 164 हा हायेस्ट टॉपर आहे PUNE वनवृत्तामधून बरं का, ज्याचं नाव आहे शुभम कडू. आणि 6 जागा होत्या तर दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावी जागा जी दिली आहे ऑर्फनला दिली आहे बरं का. बघा ऑर्फनला, तर या 5 पैकी 164 नंतर 158, मग 152, मग 152, मग 152, म्हणजे असं म्हणायला काहीच हरकत नाही की ओपनची जी लिस्ट आहे ती 152 वर क्लोज करण्यात आली, 152, राईट. शिवाय एक जागा ऑर्फन, जनरल ऑर्फन मध्ये इन्स्टिट्यूशनल नुसार त्याला 60 गुण लेखीमध्ये होते आणि 25 गुण त्याने धाव चाचणीत मिळवले, म्हणजे 85 गुणांवर त्या ऑर्फनला ओपन मध्ये जी ऑर्फन पैकी सर्वात जास्त गुण त्याने घेतले तर त्याला ती जागा मिळाली आहे. तर असे 6 जागा ज्या होत्या त्या भरण्यात आलेल्या आहे. म्हणजे कट ऑफ जर विचार करायचा असेल तर 152 वर ओपनचा कट ऑफ लागलाय असं म्हणायला काहीच हरकत नाही बरं. त्यासाठी तुम्हाला प्रतीक्षा सूची पण दिलेली आहे बरं का.
प्रतीक्षा सूची या सहाच्या शिवाय प्रतीक्षा सूची बरं का, ज्यामध्ये जवळपास 10 विद्यार्थ्यांसाठी प्रतीक्षा सूचीमध्ये नाव आहे, ज्यामध्ये रमेश आव्हाड ज्याला 150 गुण होते सर्वात पहिला आणि सर्वात शेवटचा दत्तात्रय खैरे ज्याला 146 गुण आहे. म्हणजे हे जे 10 कॅन्डिडेट्स आहेत हे सध्या वेटिंग लिस्टवर आहेत. वेटिंग लिस्टवाल्यांची स्पर्धा अजून संपलेली नाही आहे, बी शुअर बरं का, कारण भरपूर सारे विद्यार्थी असे आहेत ज्यांनी याच्यापूर्वी तलाठी, आरोग्यसेवक किंवा जलसंपदा किंवा जिल्हा न्यायालय किंवा दारूबंदी खूप साऱ्या परीक्षा दिलेल्या आहेत. खूप विद्यार्थ्यांची तिथे ऑलरेडी निवड होऊन चुकलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की हे जे 6 विद्यार्थी आहेत त्यांच्यापैकी जर कुणी समोरची जी फायनल टप्पा आहे, फिटनेस टेस्ट जी आहे ती जर पार करू शकले नाहीत तर या वेटिंगवाल्यांना चान्स भरपूर तयार होत आहे. त्यामुळे वेटिंगवाल्यांनी सुद्धा निराश होऊ नका, राईट. चला, हे तर झालंय नंबर 1 ओपनचं. त्यामध्ये अराखीव महिला, ओपन महिलामध्ये जर तुम्ही बघत असाल तर प्रिया वाकडे जिला 158 गुण मिळाले आणि 5 पदसंख्या, 5 जागा होत्या, त्यापैकी प्रिया वाकडे आणि सर्वात शेवटी जर बघू तर सीमा चोरमाडे जिला 150 गुण आहे. म्हणजे ओपन महिला हे 150 वर क्लोज झाली याला असं म्हणायला काही हरकत नाही. बरं, यासाठी सुद्धा प्रतीक्षा सूची दिलेली आहे, 10 विद्यार्थ्यांची प्रतीक्षा सूची दिलेली आहे, यांची पण कॉम्पिटिशन अजून संपलेली नाही. चला समोर बघूया पुन्हा किती गुणांवर क्लोज झाली तर ओपन खेळाडू एकच जागा होती आणि ती 145 गुण मिळवले या विद्यार्थ्याने. संतोष रणसिंग यांनी 145 गुण मिळवले आणि त्याला ती जागा मिळाली. प्रतीक्षा यादीमध्ये 2 विद्यार्थ्यांचे नावं आहेत. शिवाय ओपन माजी सैनिक, ओपन माजी सैनिकसाठी 3 जागा होत्या, ज्यापैकी 133 सर्वात जास्त योगेश जगताप यांनी ती पहिली जागा मिळवली आणि दुसरी तिसरी म्हणजे 124 हे विनय ताटे 124 म्हणजे 124 वर open ex serviceman म्हणजे माजी सैनिकाची लिस्ट क्लोज झाली किंवा मेरिट क्लोज झालंय. प्रतीक्षा यादीमध्ये 5-6 नावं आहेत, तर यांचा पण चान्स आहे बरं का 122 पासून 110 पर्यंत. आपण मागे पण बघितलं होतं की ओपन मीन्स एक्स सर्व्हिसमॅनचे यांचे जे निकाल आहेत किंवा निवड यादी आहे ते खूप कमीवर क्लोज होत आहेत बरं का. यानुसार अंदाज एक बांधता येईल की समोर जे ठाणे वनवृत्त आहेत किंवा नागपूर वनवृत्त, औरंगाबाद किंवा कोल्हापूर वनवृत्त, तर यांना सुद्धा जर 120, 110 किंवा त्याचा वर गुण असतील तर तिथे चान्सेस तयार होतील. चान्सेस तयार होतील म्हणजे काय की तिथे जास्त जागा आहे, तिथे कमी आहेत बरं का जागा. इथे पुण्यामध्ये कमी जागा होत्या, बट ठाणेला, नागपूरला, स्पेशली कोल्हापूरला तिथे जास्त जागा आहेत, त्यामुळे लिस्ट थोडीफार कमी आहे, म्हणजे मेरिट लिस्ट कमी येण्याची शक्यता आहे.
चला, ओपनमध्ये प्रकल्पग्रस्त जे आहे त्यामध्ये गणेश यमगार याला 152 गुण मिळाले, एकच जागा होती त्याने ती मिळवली आहे. 2 विद्यार्थी वेटिंगवर आहेत. ओपनमध्ये होमगार्डसाठी अनिल राठोड ज्याला 156 गुण मिळाले त्याला ती जागा मिळाली आहे. 2 विद्यार्थी वेटिंगवर आहेत. समोर जर गेलं तर EWS ला बघू बरं का. आता EWS चा कट ऑफ कुठपर्यंत गेलेला आहे, त्यामध्ये नंबर 1 अयान सय्यद EWS through 154 गुण मिळवले, 104 लेखीमध्ये आणि 50 ग्राउंडवर 154 गुण. 154 गुण हा हायेस्ट टॉपर आहे EWS चा. आणि 4 पैकी सर्वात शेवटचं जे आहे ते ती फिमेल कॅन्डिडेट आहे श्रद्धा नाईकवाडी, जिने 144 गुण मिळवले. म्हणजे ओपनमध्ये सॉरी EWS मधून की कट ऑफ किती लागला असं म्हणायला गेलं तर 144चा कट ऑफ दिसतोय इथे. प्रतीक्षा यादीमध्ये पुन्हा तुम्हाला 7-8 नावं दिसत आहेत, यांची पण चान्स अजून संपलेला नाहीये. बरं, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक महिला EWS महिलांसाठी 148 सर्वात टॉपमोस्ट केले आहे ऋतुजा कचरे यांनी, आणि 148 नंतर पुन्हा 143 आणि फायनली 146 वर महिलांचा कट ऑफ क्लोज झालेला आहे. त्यानंतर प्रतीक्षा सूचीमध्ये पुन्हा 5-6 नावं दिसत आहेत, त्यांची पण कॉम्पिटिशन संपलेली नाहीये. बरं, खेळाडू EWS खेळाडू 141 वर एकच जागा होती, ती मिळाली आहे सायली ठोंबरे या मुलीला. 2 विद्यार्थी पुन्हा प्रतीक्षा सूचीमध्ये आहेत. पुन्हा माजी सैनिकसाठी 2 जागा होत्या, एक 118 आणि एक 115, म्हणजे विष्णू दाभाडे 118 आणि प्रवीण गाडवे यांना 115 या दोघांचं सिलेक्शन झालं आहे. बाकी 4-5 कॅन्डिडेट पुन्हा प्रतीक्षा यादीमध्ये दिसत आहेत. चला, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC साठी एकच जागा होती पदसंख्या आणि ती मिळाली ज्ञानेश्वर साळुंके ज्याने 154चा स्कोर केलाय, 154. 2 विद्यार्थी प्रतीक्षा यादीमध्ये आहेत. SBC मध्ये महिलांसाठी एकच जागा होती तर ती मिळाली आहे 142 गुण घेऊन ती मनीषा भोईनवाड या मुलीला. त्यानंतर पुन्हा 2 विद्यार्थी वेटिंग मध्ये इथे दिसत आहेत. पुन्हा SB माजी सैनिक बघा इथे तुम्हाला दिसतंय 84 84 राईट ना. मी अजूनही सांगतो, एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत समोर, जे ठाणे किंवा नागपूर किंवा कोल्हापूर किंवा औरंगाबाद, तर त्यांचे चान्सेस जर त्यांना 110 वगैरे गुण असतील आणि तर चान्स तयार होऊ शकतो किंवा वेटिंगवर पण आल्यानंतर चान्स तयार होऊ शकतो. तर ही जागा मिळाली आहे माजी सैनिकाची नामदेव कोडीला, याने लेखीमध्ये 64 आणि ग्राउंडवर 20 गुण घेतले आहेत. इथे प्रतीक्षा यादीमध्ये कोणी उमेदवार नाही कारण कॅन्डिडेट मिळालेलाच नाही तिथे. त्यानंतर इतर मागास प्रवर्ग OBC मध्ये 9 जागा भरायच्या होत्या. आता OBCचा कट ऑफ किती आलाय बघा की सर्वात हायेस्ट गुण ओमकार गुंड याला आहे 106 गुण लेखीमध्ये आणि 50 गुण त्यांनी ग्राउंडवर घेतले. 156चा स्कोर केला हायेस्ट, OBC मधून हायेस्ट ओमकार आहे. त्याशिवाय जर खाली गेलं तर 9व्या नंबरवर 150 वर लिस्ट क्लोज झाली असं म्हणता येईल. राकेश निकम, राकेश निकमच्या मुलाने या विद्यार्थ्याने 150 गुण घेतले, म्हणजे OBC चा कट ऑफ 150 वर क्लोज झाला असं म्हणायला हरकत नाही. शिवाय प्रतीक्षा यादीमध्ये जवळपास 14 विद्यार्थ्यांची नावे दिसतात, राईट. 150 पासून तर 143 पर्यंतचे गुण घेणारे विद्यार्थी प्रतीक्षा यादीमध्ये आहेत. चला पुन्हा OBC महिलामध्ये जर बघितलं तर OBC महिलामध्ये सहा जागा होत्या, ज्यामध्ये नंबर 1 कोमल वाडेकर, कोमल वाडेकर जिने 149 गुण घेतले आणि सर्वात शेवटी 144 गुण घेऊन ऋतुजा शिवेकर, म्हणजे महिला OBCचा कट ऑफ 144 पर्यंत गेला, 144 म्हणायला काही हरकत नाही. शिवाय प्रतीक्षा यादीमध्ये जवळपास 10 नावं पुन्हा दिसत आहेत, राईट. 10 नावं हे पुन्हा दिसत आहेत, यांच्यासाठी पण स्पर्धा संपलेली नाहीये. चला OBC खेळाडूसाठी एकच जागा होती जी 134 गुण घेऊन तुषार कुंभार याला मिळाली आहे. प्रतीक्षा सूचीमध्ये 2 नावं दिसत आहेत तुम्हाला. OBC माजी सैनिक 3 जागा होत्या बरं का, 120, 116, 110. मी वारंवार बोलतोय माजी सैनिक, मला खूप फोन किंवा मेसेज येतात एक्स सर्व्हिसमॅनचे की सर मला 110 गुण आहेत, 112 आहेत, 115 आहेत, ठाणेला आहे, मुंबईला आहे, कोल्हापूरला आहे, औरंगाबादला आहे, हे फोन येतात, आमचं सिलेक्शन होईल का? तर मी त्यांच्यासाठी पण सांगू शकतो की बघा तुमची जी कॅटेगरी किंवा याच्यानुसार मी हे कट ऑफ जे सांगतोय सर्व एक्स सर्व्हिसमॅनचे त्याला बघत चला तुम्ही, त्यानुसार तुम्ही अंदाज लावा. या पुणेला थोड्या कमी जागा, पण ठाणे, नागपूर, कोल्हापूरला जरा जास्त जागा आहेत, तर 110, 115, 120 जरी गुण असतील तुम्हाला तर निवड होण्याचे चान्सेस आहेत बरं का. तर त्यासाठी प्रतीक्षा यादीमध्ये पुन्हा 5 उमेदवारांची नाव दिलेली आहेत जे 89 पर्यंत दिसत आहेत. हा व्हिडिओ कशासाठी तयार होत आहे की तुम्हाला अंदाज लावणे आहे. खूप विद्यार्थी अजूनही शिल्लक आहेत. ठाणे, नागपूर, कोल्हापूर, औरंगाबाद हे 4 वनवृत्तांची निकाल पुन्हा निवड यादी पुन्हा प्रदर्शित होणे शिल्लक आहे. तर त्यांनी यावरून अंदाज लावावा आहे की त्यांना किती गुण घेणे आहेत निवडीसाठी. बरं, OBC प्रकल्पग्रस्त एकच जागा होती 140 वर, ती मिळाली आहे जगदीश वाघमारे याला. त्यानंतर 2 विद्यार्थी पुन्हा प्रतीक्षा सूचीमध्ये आहेतच. OBC होमगार्डसाठी एक जागा होती आणि ती अमोल गायकवाड ज्याने 130 गुण घेतले, 130 गुण घेतले लेखी परीक्षेत 80 आणि धाव चाचणीमध्ये 50. 2 विद्यार्थी पुन्हा तुम्हाला दिसत आहेत प्रतीक्षा यादीमध्ये. भटक्या जमाती ड NTD मध्ये एकच जागा होती, 150 गुण घेऊन गणेश डोईफोडेला मिळाली आहे. 2 विद्यार्थी प्रतीक्षा यादीमध्ये आहेत. पुन्हा NTD महिलांसाठी पण एकच जागा होती जी 135 गुण घेऊन, 135 गुण घेऊन प्रिया चव्हाण या मुलीला मिळालेली आहे. तर 2 विद्यार्थी पुन्हा वेटिंगमध्ये, 2 मुली दिसत आहेत वेटिंगमध्ये.
चला NTB भटक्या जमाती बी एकच जागा होती, 150 गुण घेऊन शेखर जंगवाडीला मिळाली आहे. 2 विद्यार्थी प्रतीक्षा यादीमध्ये आहेत. भटक्या जमाती महिला ब 136 गुण घेऊन माधुरी जाधव हिला ती सीट मिळाली आहे. प्रतीक्षा यादीमध्ये 2 विद्यार्थी शिल्लक आहेत. चला मग येऊया अनुसूचित जमाती ST. ST साठी 2 जागा होत्या, दोन्ही जागा 152 152 152 वर क्लोज झालेल्या आहेत. तर एक विश्वनाथ गिजारे आणि विशाल केदारी यांना त्या 152 दोघांना पण सारखे गुण आहेत, दोघांना पण मिळाले. त्यानंतर प्रतीक्षा यादीमध्ये 5 विद्यार्थ्यांची नावं दिसत आहेत तुम्हाला इथे. अनुसूचित जमाती महिला यांच्यासाठी एकच जागा होती जी 142 वर क्लोज झालेली आहे, ती आहे अर्चना दिघे. प्रतीक्षा यादीमध्ये 2 नावं तुम्हाला इथे दिसत आहेत. अनुसूचित जमाती माजी सैनिक उमेदवार उपलब्ध झालेला नाही यांना, त्यामुळे ती जागा तशीच रिक्त आहे बरं का, एक जागा होती. त्यानंतर फायनली अनुसूचित जाती म्हणजे SC मध्ये येऊया. 2 जागा होत्या 145 आणि 139, म्हणजे 139 वर क्लोज झाली आहे SC ची लिस्ट असं म्हणायला हरकत नाही. गणेश गायकवाड आणि सागर दाभाडे. प्रतीक्षा सूचीमध्ये 5 विद्यार्थी तुम्हाला दिसत आहेत. पुन्हा SC महिला यांच्यासाठी 2 जागा होत्या, 142 आणि 134. 134 वर SC महिलाची लिस्ट क्लोज झाली आहे. पल्लवी कांबळे आणि साक्षी शिंदे असे त्यांची नावे आहेत. प्रतीक्षा यादीमध्ये 5 नावं पुन्हा दिसत आहेत. SC माजी सैनिक एकच जागा होती, ती 95 या गुणावर भरलेली आहे. मिलिंद शिंदे यांच्या नावाने 2 विद्यार्थी प्रतीक्षा यादीमध्ये आहेत. आणि हा इथे त्यांचा निवड यादीचा चार्ट संपतोय बरं का. इथपर्यंत या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांची नावं इथे घेण्यात आलेली आहेत किंवा ज्यांची निवड झालेली आहे त्यांना तर मनपूर्वक शुभेच्छा. समोर तुमचं आयुष्य एकदम सुख समाधानकारी आणि भरभराटीचं असावं, राईट. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. शिवाय असे जे विद्यार्थी आहेत ज्यांची नावं प्रतीक्षा यादीमध्ये आहेत त्यांची कॉम्पिटिशन, त्यांची स्पर्धा अजून संपलेली नाही आहे, त्यांना सुद्धा माझ्याकडून शुभेच्छा बरं का. स्पर्धा शिल्लक आहे, वेटिंगवर आहात, अजून स्पर्धा संपलेली नाही, राईट. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपण बघितले आहेत निवड यादी PUNE वनवृत्त. आणि याचा अंदाजानुसार जागा कमी कमी होत्या बरं का, 1 1 2 2 3 3 किंवा 6 5 6. याच्या अंदाजानुसार तुम्हाला ठाणे वनवृत्त, नागपूर वनवृत्त, कोल्हापूर वनवृत्त यांचे अंदाज बांधता येईल. तिथे जागा जरा जास्त आहेत, विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा जास्त आहे, कॉम्पिटिटर सुद्धा जास्त आहेत. एक अंदाज बांधता येईल तुम्हाला की तुमची कॅटेगरी कुठली पण असो, SC असो, ST असो, OBC असो, EWS असो किंवा तुम्ही ओपन असो, तर या व्हिडिओमध्ये आपण जे बघितले आहे की लिस्ट कुठपर्यंत, मेरिट लिस्ट कुठे क्लोज झालेली आहे, त्यानुसार तुम्हाला अंदाज बांधून तितके गुण कव्हर करणे आहे, राईट. तुम्ही जितके माझा व्हिडिओ बघताय तुमच्या सर्वांचं सिलेक्शन यावेळेस या 2024च्या आधी व्हायलाच पाहिजे. या शुभेच्छा तर माझ्या तुमच्यासोबत नेहमी राहतीलच. शिवाय ज्यांचं ठाणे नागपूर किंवा कोल्हापूर किंवा औरंगाबाद ज्यांची निवड यादा येणे शिल्लक आहे त्यांच्यासाठी माझ्याकडून ऑल the best मी अजूनच आतापासूनच देऊन ठेवत आहे की तुमची निवड त्यामध्ये व्हायला पाहिजे. तर मित्रांनो, समोर तुम्हाला किती गुण पडू शकतात जर तुम्ही ठाणे किंवा नागपूर किंवा कोल्हापूर विभागातून असाल तर, किंवा तुमच्या काही तक्रारी किंवा तुमच्या काही कमेंट्स किंवा तुमचे काही सजेशन्स असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या मेसेज सेक्शनमध्ये तुम्ही मेन्शन करू शकता, राईट. तर हा एक छोटासा व्हिडिओ एक माहितीसाठी तुमच्यासमोर आणलेला आहे. पुन्हा यानंतर चारपैकी जोही रिझल्ट समोर येईल त्याच्यावर पण एखादा व्हिडिओ मी तयार करेलच आणि नवीन अपडेटेड व्हिडिओ तर तुम्हाला मिळतच असतात. तुमच्यापैकी कुणी जर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, राईट. आणि तुम्हाला आवडला असेल तुमच्या मित्रांना शेअर करा. तुमच्या कमेंट्सची नेहमी स्वागत असेलच, तर जर तुम्ही कमेंट्स केले तर त्याचे स्वागत तर नेहमीच राहील. तर या व्हिडिओला तात्पुरता मी इथेच थांबवत आहे. पुन्हा तुमची भेट घेईल नेक्स्ट अपडेटेड व्हिडिओमध्ये. Till then all of you, thank you so much, thank you.